कसं वाटतंय तुम्हाला माऊलीचा हा सोहळा पाहून?
हा, लय भारी आहे.
माती इथं गोळा केली ना, आता मी देखील इथून थोडीशी माती घेतो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी करकटावरी ठेवून या सुंदर ते ध्यान. माऊलीच्या रंगात रंगून गेलेले आपण आणि आज जवळपास पंधरावा दिवस, चेहरा सुद्धा माझा काळा पडलेला असेल, परंतु जेव्हा आपण पंढरीची वारी करतो तेव्हा विठ्ठलाच्या रंगात रंगून जाऊनच आपली वारी पूर्ण होत असते. हा, हे बघा, आता इथून दाखवतो मी तुम्हाला. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
संपूर्ण वारीचे व्हिडिओ आपण कव्हर करतो एक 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 दिवसाचे. छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार जी लंडनला गेलेली ती परत आणण्यासाठी महाराष्ट्र ते लंडन अशी सायकल वारी आपल्याला करायची. तर ती सायकल वारी यशस्वी होण्यासाठी पहिले महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी वारी करायची आणि मग ती वारी करायची. म्हणून माऊलींच्या चरणी प्रार्थना करायला आलो आणि विठुरायांना साकडं घालायला चाललोय या वारी थ्रू का माझी ती यात्रा यशस्वी होते.
सफल व्हा.
<laughs>
तुमची यात्रा नक्की सफल होईल. तुमची यात्रा नक्की सफल होईल. तुमच्या प्रयत्नांना यश येऊन
धन्यवाद माऊली, धन्यवाद माऊली.
मा महाराजांची जी तलवार आहे ती आपल्याकडे यावी अशी प्र पूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो.
हा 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 नक्की नक्की, धन्यवाद माऊली. नेमकी माऊलीच्या रथासमोरच तुम्ही मला या शुभेच्छा देताय, त्याच्यामुळे ह्या पूर्ण होतील <laughs> अशीच आशा मी व्यक्त करतो.
नक्की पूर्ण होतील तुमच्या मनात. नक्की नक्की नक्की.
माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊ आपण आता इथून. हे बघा, एक मिनिट. काही अशा प्रकारची गर्दी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा, ही धक्काबुक्की पहा कशी होती इथं. धक्काबुक्कीचं प्रकरण इथं माऊलींचं दर्शन होण्यासाठी होतं आणि पालखी घेऊन देखील बरेच नागरिक असतात, बरीच गर्दी असती, बरीच धक्काबुक्कीचे प्रकार इथं घडत असतात. आता आपण माऊलींच्या पालखी मागच जाण्याचा प्रयत्न करू. हे बघा, चला चला, जा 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 तुम्ही. काही असं दृश्य आहे, संपूर्ण पालखी तळ, संपूर्ण रिंगण सोहळ्याचा तळ पहा, एकदम तुडुंब भरलेला आहे, एकही जागा शिल्लक दिसत नाही.
एक अप्रतिम सोहळा, एक अप्रतिम रिंगणाचा कार्यक्रम मी बघतोय. पूर्ण कार्यक्रमाची मी अनुभूती घेतोय. म्हणजे उभं राहायला सुद्धा जागा नाही. हा समोरचा जर ब्रिज पाहिला तुम्ही, संपूर्ण भा भक्तांनी, वारकऱ्यांनी, इथल्या स्थानिक नागरिकांनी भरून गेलेला आहे. खचाखच भरलेला असं हे संपूर्ण मैदान आहे आणि संप सर्वत्र फक्त एकच हरिनामाचा गजर, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकारामाचा गजरात हे संपूर्ण भक्तिमय वातावरण आपण पाहतोय. आणि जिथं मिळेल जागा तिथं आपल्याला वारकरी भक्ती वा असे बसलेले दिसत आहे. बघा, ह्या माय माऊल्या सुद्धा इथं बसलेले आहे. तुम्ही तुम्ही रिंगणात नाही गेले का? रिंगणात गेले नाही?
नाही गेले.
तुम्ही कुठून आल्या?
महादेव, मोठा महादेव.
हा का? कसं वाटतंय तुम्हाला माऊलीचा हा सोहळा पाहून?
हा, लय भारी आहे.
थकून गेलाय का तुम्ही? नाही ना?
नाही थकलो.
काय सोहळा अनुभवतोय मित्रांनो मी. सर्व बाजूनी हे मैदान तर पूर्ण भरलेलंच आहे गोल रिंगणसाठी, परंतु जिथं पाहतो तिथं फक्त माऊलीच्या नावाचा गजर हा सर्वत्र सुरू आहे. फक्त ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर सुरू आहे. हवे त्या जागे मिळेल त्या ठिकाणी सर्व भक्तगण, सर्व वारकरी जमा आहे. फक्त टाळ आणि मृदुंगाचा आवाज संपूर्ण घुमतोय आणि असं वाटतंय का वरतून आभाळातून सुद्धा सर्व देवगण हा सोहळा पाहत असतील. कारण की जेव्हापासून आपण माऊलीची वारी कव्हर करतोय, पुणेपासून सुरुवात केली होती, नंतर आपण पहिलं उभं रिंगण ते चांदोबाचं लिंबिता पाहिलं, gol Ringan दोन तीन पाहिले, परंतु हे जो सोहळा पाहतोय मी हा याची देही याची डोळा याचा अनुभव घेतोय आणि खरोखर एकदमच जबरदस्त सोहळा. सर्वांमध्ये जसं एक शक्तीचा संचार झालेला आहे आणि माऊलींनी जसं त्यांना एकदम मायाचा हात फिरवलेला आहे. यांच्याकडे पाहून कोणाकडे वाटत नाही का हे एवढा लांब पायी प्रवास करून इतक्या दूरवर आलेले आणि तरी देखील इथे येऊन ते पळताय, सोहळ्याचा आनंद घेत आहे. असं वाटत नाही हे पायी चालून आलेले.
हा, रामकृष्ण हरी सर सर पंचवीस लाख तर होईल यावर्षी पब्लिक असं आहे. आम्ही तेलंगणापासून अं, रात्री आले नाईटला, पंचवीस लाखच्या वरी जाणार आहे यावर्षी पब्लिक.
धन्य- रामकृष्ण हरी सर.
पण एकदम सगळेजण किती उत्साह ते सगळे भेदभाव नाही आणि असं एकाही माऊलीच्या चेहऱ्यावर वाटत नाही का एवढं लांबून आलो, थकून आलो.
नाही उत्साह इथे भेदभाव काहीच नाही. नाही वाटत. ऐंशी ऐंशी वर्षाचे आहेत ते, सत्तर सत्तर वर्षाचे आहे.
ते काय सत एवढे म्हातारे कोतारे माणसं असे पळताय ना यार. खरोखर मी तर म्हणतो जो एकदम असा नैराश्यामध्ये सापडलेला मनुष्य आहे ना, जो मनुष्य असा नैराश्यात सापडलेला आहे त्यांनी इथे यावं, हा सोहळा अनुभवावा आणि बघावा तो आनंद काय.
हा या.
आता हे समोरचं दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. समोर माऊलींचा घोडा हा तो तयार होतोय आणि थोड्याच वेळात प्रदक्षिणा, रिंगणाचा प्रदक्षिणाचा कार्यक्रम आपण सोहळा पार पाव बघूया पूर्णपणे. हा सर्वजण एकदम उत्साहामध्ये, सर्वजण एकदम अतिजल्लोषात. जसं जसं पंढरपूर जवळ येते तस तसा उत्साह वाढतोय. किती वर्णन करू या सोहळ्याचं आणि किती नाही असं होतंय. मला तर हा सोहळा मी किती डोळ्यात सामावून घेऊ, किती शूट करू असं होऊ राहिलं यार. माऊलींच्या रथाचं जेव्हा इथं आगमन झालं ना तेव्हा वाजलेले होते साडेतीन आणि आता सव्वा पाच वाजलेले. माऊलींची प्रदक्षिणा पूर्ण झालेली तरी देखील आपल्या दिंड्यांचं आगमन हे चालूच आहे. dindi क्रमांक अठ्ठावन्न रथामागची ही चालू आहे आणि अजूनही बऱ्याचशा दिंड्या येत आहे, मागे येत आहे आणि इथं पूर्ण हे भरलेले आहे. फारच मोठा सोहळा मी हा अनुभवतोय माऊलींच्या गोल रिंगणाचा. अभूतपूर्व सोहळा, रिंगण सोहळा हा पार पडलेला आहे आणि आपणही या अभूतपूर्व सोहळ्याचे एक साक्षीदार झालेले आहे. तर सर्व भाविक आता हे बघा गोल रिंगणाचा सोहळा पाहून चाललेले आहे पुढं. कसं वाटलं रिंगण सोहळा पाहून? जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली. ही माती का बरं गोळा करता?
हे माती आहे ना शेतामध्ये नेऊन टाक.
हा, शेतामध्ये नेऊन टाकायची.
शेतामध्ये.
अरे वा वा, म्हणजे ते आपल्या माऊलींचे माऊलींचे चरण लागलेलं आहे.
हा माऊली, हा माऊलीच राहते.
हे बघा बाबांनी माती इथं गोळा केली ना. आता मी देखील इथून थोडीशी माती घेतो.
फार वेगळे वेगळे प्रकारचे खेळ मी बघतोय. महिला, पुरुष, बाळगोपाळ, varkari सर्वजण आनंद घेताना आपण बघतोय. ते सर्व varkari भावंड कशा रीतीने माऊलीच्या विठुरायाच्या रंगात रंगून गेलेले सोहळ्याचा पूर्ण आनंद त्यांनी घेतलेला आहे. काय वाटतंय सोहळा असा एकदम पूर्णपणे भरलेला आहे काय?
ज्याप्रमाणे आपण दसरा, दिवाळी असे सण करतो, अनेक इत्यादी प्रकारचे महोत्सव करतो, त्याप्रमाणेच हा आमच्यासाठी एक महोत्सव आहे मोठा. माऊलीचा सोहळा म्हणजे आमच्यासाठी एक सणच आहे खूप मोठा. त्याच्यामध्ये आम्ही खूप असं एन्जॉय करतो, पावलं खेळतो, फुगडी खेळतो.
एकदम आनंददायी सोहळ्याचं संपूर्ण चित्रीकरण करून आता बसलेलो आहे. आपल्या दिंडीची वाट पाहतोय, कारण की मधी टाळधारी आणि मृदुंगधारी त्यांनाच प्रवेश असतो. फारच अप्रतिम सोहळा आणि हा सोहळा जर पाहायचा असेल तर स्वतः जर तुम्ही इथं हजर हजर असाल हा रिंगण सोहळा पाहायला, तुम्ही खरोखर आत्तापर्यंत मी पाहिलेला एकदम अभूतपूर्व अद्भुत असा सोहळा जर कोणता असेल तर ते ज्ञानेश्वर माऊलीचा असा हा बाजीरावची विहीर येथील gol Ringan सोहळा. काय सोहळा होता यार. मोबाईलची बॅटरी पूर्ण ड्राय होत चाललेली, व्हिडिओच्या क्लिप बऱ्याचशा वाढत चाललेल्या आहे. आणि आता इथून पुढं आता जाऊ आपण वाखरीकडं. काही महत्त्वाचं दिसलं तर मी शूट करून तुम्हाला सांगेल. व्हिडिओ बराच मोठा होईल, हा शेवटपर्यंत नक्की बघा. बरोबर सात वाजता माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आता इथून होताना आपण बघतोय. आता माऊलींना ह्या याच्यातच घेऊन चाललेले आहे पालखीमध्ये आणि पुढं उभा आहे आणि पुढं उभा आहे मा-, मा-, माऊलीचा रथ. तर तिथून आता वाखरीकडं जवळपास चार पाच किलोमीटरचं अंतर आपलं पार पडलं. बरोबर साडेआठ वाजता पालखी तळावर आपलं आगमन झालेले आहे. सर्व दिंड्यांचं आगमन आता इथं झालेलं आहे. साडेपाच वाजता आपण तिथून निघालेलो होतो आणि आता साडेआठ वाजता ह्या पालखी तळावर आपलं आगमन झालेलं आहे. आता उद्या वाखरीमध्ये सर्व दिंड्या <laughs> निघालेल्या आहे.
अडीच वाजता निघायचं.